श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी आज तुम्हाला भाऊबीजला मला काय काय गिफ्ट भेटले ते तुम्हाला दाखवणार आहे. आपण बघूया, मला पण नाही माहिती यात काय काय आहे. तर आपण एक एक गिफ्ट खोलून बघूया. हे बघा, त्यात काय काय आहे. तर चला बघूया. हा पहिला बॉक्स आहे, यात काय आहे आपण बघूया. हे सगळे भाऊबीजचे गिफ्ट आहेत. साईज वेगळी, कलर वेगळे. बघूया काय काय आहे ते. असं दिया दिसतोय, बघूया पूर्ण खोलून काय आहे ते आतमध्ये. हे आहे पहिलं गिफ्ट, ओपन करून बघूया यात काय आहे. तर यात दिवे आहेत. हे बघा, दिवाळीसाठीचे दिवे आहेत, छान आहेत छोटे छोटे. तर आपण दुसरं गिफ्ट ओपन करून बघूया, दुसऱ्या गिफ्टमध्ये काय आहे ते. तर हे आहे गुलाबी कलर, बघूया यात काय आहे. बघूया यात काय आहे. मोठं गिफ्ट दिसते, वजन पण आहे या गिफ्टचं. बघूया यात काय आहे ते. यात कप दिसत आहेत, ग्लास, वरून तर ग्लास ज्यूस असं दिसत आहे. बघूया आतमध्ये काय आहे.
यात काचाचे ग्लास आहेत. छान आहे हे पण गिफ्ट. डिझाईन पण खूप छान आहे यावरती. हा, हे बघा, हे 6 पीस आहेत यात. तर आपण तिसरं गिफ्ट ओपन करून बघूया. तिसऱ्या गिफ्टमध्ये काय आहे ते बघूया आपण. तर हे आहे तिसरं गिफ्ट, बघूया यात काय आहे ते. गिफ्टचा पेपर पण छान दिसतोय. आपण बघूया हे गिफ्ट काय आहे ते. यात पण ग्लासेस दिसत आहेत काचाचे. हे पण 6 पीसच आहेत, 6 आहेत हे पण. हे पण छान आहेत. यावरची डिझाईन पण खूप छान आहे. हे पण गिफ्ट खूप छान आहे. तर आपण बघूया आणखी दुसरं गिफ्ट बघूया. हे सर्वात मोठंवालं गिफ्ट आपण खोलूया, यात काय आहे बघूया. खूप मोठं पण आहे, बघूया यात काय आहे ते. चला खोलून बघूया. हे मोठं गिफ्ट दिसतं, यात काय आहे ते. अरे यार, एक हाताने खोलायला पण खूप त्रास होतो. यात फ्राय पॅन, तवा आणि कढई सेट दिसतोय. खोलूया आपण. खूप छान कलर आहे हे बघा, छान आहे ना हा तवा. आणखी काय, ही आहे कढई. हे बघा, कलर किती छान वाटतो याचा. हे बघा, कढई पण छान आहे. हा फ्राय पॅन आहे बघा, खूप छान आहे. हा लास्ट छोटा बॉक्स आहे, यात काय आहे बघू. हा आहे कॉफी मग. चहा प्या, कॉफी प्या, छान आहे हा पण. तर सर्व गिफ्ट कसे वाटले नक्कीच सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you. Shri Swami Samarth सर्वांना.